सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं वसंत विहार गुलमोहर सोसायटी इथं सोसायटीतील ज्येष्ठ नागरिक वेणुगोपाल शेट्टी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. यावेळी सामूहिक राष्ट्रगीत झालं. यानंतर प्रसन्न ग्लोबल स्कूल नर्सरीच्या विद्यार्थ्यांना आणि सोसायटीमधील उपस्थित स्थानिक नागरिकांना खाऊ वाटप करण्यात आलं. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी उमाकांत शिंदे, अशोक चंदन, दिलीप कदम, बाळासाहेब कराड, बाळासाहेब एकाड, नवनाथ जाधव, तानाजी पवार, शशिकांत पाटील, संताजी माने, औदुंबर गायकवाड, सतीश शेंडगे, सोमवंशी सर, मल्हारी कवडे सर, सतीश पतंगे यांनी अथक परिश्रम घेतले. यावेळी शोभा शिंदे, राजेश्री शिंदे, भावना शेट्टी, शीतल जोशी, किरण चंडक, शिवकन्या शेळकर, पुष्पा जाधव, सुनीता पाटील, आरती लांडे, सुरेखा लांडे, निर्मला कस्तुरे, विद्या चंदन यांच्यासह महिला भजनी मंडळ आणि सोसायटीमधील स्थानिक नागरिक, बालगोपाळांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.
विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा, तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जन गण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
झंडे को एक साथ.
दिन हा शहात्तरावा भारताचा प्रजासत्ताक दिन आहे. प्रजासत्ताक दिन म्हणजे आज आपण आपली घटना घटनेच्याद्वारे अ, स्थापित झालेले आपलं राज्य आहे, हा तो दिवस आहे. आणि ह्या दिवसाचं महत्त्व अशासाठी आहे, आपण लोकशाही प्रधान अशी सत्ता आपल्या भारतात आणलेली आहे आणि त्या दृष्टीने याचं महत्त्व आहे. प्रत्येक पाच वर्षे आपण आपले प्रतिनिधी निवडतो आणि ते जर काम चांगलं करत नसतील तर आपण त्यांना नंतर निवडत नाही पाच वर्षानंतर. एवढंच. ह्यापेक्षा
नमस्कार. आज भारताचा प्रजासत्ताक दिन, शहात्तरावा प्रजासत्ताक दिन आणि अ, तसं बघितलं तर हे अमृत महोत्सवी वर्ष आहे, म्हणजे पंच्याहत्तर वर्ष आपल्या प्रजासत्ताकाला झालेली आहेत. आणि या दिवसापासूनच अ, भारताचं संविधान हे अंमलात आलं आणि प्रजेचं राज्य हे प्रस्थापित झालेलं आहे. म्हणून या दिवसाचं औचित्य आपण साधूया आणि खऱ्या त- अर्थानं आपण लोकशाही ही अंमलात आणायला सुरुवात करूया. सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
Like, subscribe, click on the bell.